नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिवछत्रपतींच्या पुतळ्याच्या झालेल्या अपमानाविरोधात राष्ट्रवादी मैदानात. प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील उद्या घटनास्थळी जाणार. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे घाई गडबडीत केलेलं अनावरण हे स्वराज्याच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवणारे ठरले. काल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी थेट घटनास्थळी जाऊन याविरोधी आंदोलनाचा पुकार दिलाय. उद्या दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्याजवळ हे आंदोलन करण्यात येईल. महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या पुतळ्याचे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटनाची एवढी घाई का करण्यात आली? तसेच या घटनेशी संबंधित सर्व अधिकारी, कंत्राटदार व इतर यंत्रणेच्या बेजबाबदारपणाचा जाब या आंदोलनाच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना विचारण्यात येणार आहे. यासह पक्षाच्या वतीने सर्व राज्यभरात या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी स्थानिक पातळीवर आंदोलन करण्याचे आवाहन देखील करण्यात आलं आहे.
महाराजांच्या प्रती जी काळजी घेणं आवश्यक होतं, पुतळा उभारताना त्याच्या बळकटीची, त्याच्या सर्वच तिथल्या वाऱ्याची, तिथल्या सगळ्या परिस्थितीची, याचा दुर्लक्ष करण्याचं काम झालेलं आहे.